नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील दुसऱ्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी. या दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण आठ लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान होणार आहे. हे आठ मतदारसंघ आपण दोन भागामध्ये विभागले आहेत. पहिल्या भागामध्ये चार विधा लोकसभा मतदारसंघ आणि दुसऱ्या भागामध्ये दोन चार विधानसभा लोकसभा मतदारसंघ. आता भाग दोन आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघणार आहोत. भाग एक मध्ये परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, वाशिम या चार लोकसभा मतदारसंघाचा आढावा आपण थोडक्यात घेणार आहोत. त्यात या चार लोकसभा मतदारसंघापैकी पहिला लोकसभा मतदारसंघ परभणी लोकसभा मतदारसंघ आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या परभणी लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे संजय जाधव हे विजयी झाले होते आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेश विटेकर यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने देखील जवळपास दीड लाख मते घेतली होती. आणि या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाकडून संजय जाधव, महायुतीकडून रासपचे महादेव जानकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून पंजाब डख यांच्यात प्रमुख प्रमुख लढत आहे. एकूण पासष्ट उमेदवारी अर्ज आले होते. त्यापैकी बाद आणि परत घेतल्यानंतर उमेदवारी अर्ज एकूण चौतीस उमेदवार हे सध्या आता निवडणूक रिंगणात आहेत. पुढील लोकसभा मतदारसंघ हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये हेमंत पाटील शिवसेनेचे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे सुभाष वानखेडे यांचा पराभव केला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या हिंगोली लोकसभा मतदारसंघातून महायुतीकडून शिवसेनेचे बाबुराव कदम आणि ठाकरे गटाकडून महाआघाडीचे उमेदवार आष्टीकर, नागेश पाटील आष्टीकर आणि वंचित बहुजन आघाडीकडून बी डी चव्हाण यांच्यात प्रमुख लढत होणार आहे. या हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी एकूण अठ्याहत्तर अर्ज आले होते. त्यापैकी विड्रॉ आणि रिजेक्ट झालेले वगळून सध्या तेहतीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात आहेत. पुढील लोकसभा मतदारसंघ नांदेड लोकसभा मतदारसंघ. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून भाजपचे उमेदवार प्रताप पाटील चिखलीकर हे विजयी झाले होते. त्यांनी काँग्रेसचे अशोक चव्हाण यांचा पराभव केला होता. वंचित बहुजन आघाडीचे यशपाल भिंगे यांनी एक लाख सहासष्ट हजार एकशे शहाण्णव मते घेतली होती आणि दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघातून पुन्हा भाजपकडून प्रताप पाटील चिखलीकर यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि वसंतराव चव्हाण हे काँग्रेसकडून महाआघाडीचे उमेदवार आहेत आणि वंचित बहुजन आघाडीकडून अविनाश भोसीकर हे निवडणूक रिंगणात आहेत. अशोक चव्हाण काँग्रेसचे नेते यांनी आता बी जे पीमध्ये प्रवेश केल्या कारणाने त्यांचा मोठा प्रभाव या नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये आहे. त्याचा नक्कीच फायदा प्रताप पाटील चिखलीकर यांना होईल. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या नांदेड लोकसभा मतदारसंघातून एकूण ब्याण्णव उमेदवारी अर्ज आले होते. विड्रॉ आणि रिजेक्ट झाल्यानंतर सध्या आता तेवीस उमेदवार हे निवडणूक रिंगणात असणार आहेत. पुढील लोकसभा मतदारसंघ यवतमाळ वाशिम. या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेच्या भावना गवळी ह्या विजयी झाल्या होत्या. त्यांनी काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांचा पराभव केला होता. तर दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील शिवसेनेच्या उमेदवार आहेत आणि संजय देशमुख हे ठाकरे गटाचे उमेदवार महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
आणि वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अभिजित राठोड यांच्या अर्जामध्ये काही त्रुटी असल्या कारणाने त्यांचा अर्ज रद्द झाला आहे. आता वंचित बहुजन आघाडी एखाद्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा देते की कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा देणार नाही, यावरती देखील या मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचे मत हे महाविकास आघाडीकडे वळतील आणि त्याचा फायदा नक्कीच महाविकास आघाडीला होण्याची शक्यता आहे. धन्यवाद. थांबूया आज आपण येथे. पुढील लेक्चरमध्ये आपण दुसऱ्या टप्प्यातील उर्वरित चार लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. धन्यवाद.